महाराष्ट्र शासन व पुणे युवक सेवा संचालनालय, नांदेड जिल्हा परिषद, नांदेड जिल्हा क्रीडा परिषद व हुतात्मा पानसरे विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 14 शनिवार रोजी शहरातील लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाच्या मैदानावर जिल्हास्तरीय रग्बी बॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 36 संघ आपापल्या तालुक्यामधून विजयी होऊन ही स्पर्धा खेळण्यासाठी येथे आले होते. स्पर्धेचं उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार GP Misale sir यांच्या हस्ते करण्यात आलं. व्यासपीठावर सर्वपक्षीय पदाधिकारी, क्रीडा शिक्षक, पत्रकार उपस्थित होते. आलेल्या सर्व खेळाडूंनी आपापल्या संघासाठी जबरदस्त कामगिरी केली. येथे 14 वर्षाखालील मुलांच्या संघात शाहू विद्यालय भोकरच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. जिल्हा परिषद शाळा माळकोंठा येथील संघ द्वितीय तर इकरा इंटरनॅशनल स्कूल नांदेडचा संघ तृतीय राहिला. 14 वर्षाखालील वयोगटातील मुलींच्या संघात जिल्हा परिषद शाळा माळकोंठा येथील संघ प्रथम, श्री शाहू महाराज विद्यालय भोकरचा संघ द्वितीय तर मंजुळाबाई किन्हाळकर विद्यालय भोकरचा संघ तृतीय राहिले. 17 वर्षाखालील वयोगटात मुलांच्या संघात श्री शाहू विद्यालय भोकरचा प्रथम संघ, हुतात्मा पानसरे हायस्कूल धर्माबादचा संघ द्वितीय तर विमल इंग्लिश स्कूल भोकरचा संघ तिसरा राहिलाय. 19 वर्षाखालील मुलांच्या संघात हुतात्मा पानसरे हायस्कूल धर्माबादचा संघ प्रथम, दिगंबरराव बिंदुकला वाणिज्य विद्यालय भोकरचा संघ द्वितीय तर इकरा इंटरनॅशनल स्कूल नांदेडचा संघ तिसरा राहिला आहे. याच गटातील मुलींच्या संघात हुतात्मा पानसरे हायस्कूल धर्माबादचा संघ प्रथम, श्री शाहू विद्यालय भोकरचा संघ द्वितीय तर दिगंबरराव बिंदुकला वाणिज्य विद्यालय भोकर संघ तृतीय राहिले. या सर्व संघांना पुरस्कार देण्यापूर्वी जिल्हा क्रीडा अधिकारी बालाजी शिरीस्कर यांनी येथे आलेल्या सर्व खेळाडूंना मोलाचं मार्गदर्शन केलं. स्पर्धेचं पारितोषिक वितरण जिल्हा क्रीडा अधिकारी बालाजी शिरसीकर तर हुतात्मा पानसरे विद्यालयाचे मुख्याध्यापक सम्मुख बेंबरेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर सचिन रेड्डी चाकरोड, शिक्षक शिवकुमार पाटील, उपमुख्याध्यापक रामेश्वर गायकवाड, आरोग्य विभागाचे गौर विभागीय खेळाडू शरयू सीतावर हे उपस्थित होते. सामान्यांचं पेंच मोहन चव्हाण, बालाजी गाडेकर, शेख शबीर, पार्वती चव्हाण, राणी जाधव, राणी चव्हाण, सलोनी सुंदरसे, किंजल थोरात व अर्चना कालोंडे यांच्या हस्ते ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. हुतात्मा पानसरे हायस्कूलचे झांज पथक, ढोल पथक, मशाल पथक, NCC cadets या कार्यक्रमांची शोभा वाढवली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शेख सादिक, कृष्णा भुरकेवाड व NCCच्या मुलींनी परिश्रम घेतले आहेत. या स्पर्धेसाठी सचिन रेड्डी चाकरोड, शिवराज गाडीवान, शिक्षक शिवराज पाटील बाळापूरकर, हुतात्मा पानसरे विद्यालयाचे मुख्याध्यापक सम्मुख बेंबरेकर, कृष्णा मुळी, मारुती चपळे, संजय पंदिरवाड, राजू येवतीवाड व रग्बी असोसिएशन नांदेड या सर्वांनी आर्थिक सहकार्य केले आहे. तर ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी यांनी रुग्णवाहिका आणली व पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त दिला आहे. नगर परिषदेने पाण्याची व्यवस्था केली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर बालाजी श्रीगिरे व तहसील क्रीडा समन्वयक अहमद लड्डा यांनी केले, तर माजी सैनिक व क्रीडा शिक्षक संजय पंदिरवाडे यांनी सर्वांचं मनपूर्वक आभार मानलं.
तालुक्यात जिल्हास्तरीय रग्बी बॉल स्पर्धा तालुक्यामध्ये आणण्यासाठी माजी सैनिक संजय मंदिरवाड यांचा सिंहाचा वाटा आहे. Hindussamrat 24 news मुख्य संपादक लालाजी इमणेलू.
असलेले मान्यवर सर असंच आपल्या खेळांना प्रतिसाद द्यावा.
2024 जिल्हा स्तरीय शालेय रग्बी स्पर्धेचे आपल्या धर्माबाद ठिकाणी लालबहादूर शास्त्री मैदानावरती रग्बीचे मॅचेस चालू आहेत आणि त्याच्यामध्ये वरचढ चांगल्याच प्रकारे टीम 36 टीमने सहभाग नोंदवलेला आहे. आणि आम्ही सर्व क्रीडा अधिकारी साहेबांना एकच विनंती करतो की साहेब, आम्हाला एक संधी द्या, संधीचं सोनं करून दाखवणार आणि चांगल्या प्रकारे धर्माबाद वासी, धर्माबाद क्रीडाप्रेमी, व्यापारीजन सर्वांनी आम्हाला मदत करणार म्हणून आम्ही हे सामने इथे आयोजित केलेले आहोत. जिल्हा क्रीडा अधिकारीच्या
सर अधिकारी यांनी आम्हाला इथे रग्बी खेळ घेण्यासाठी जी संधी दिली आहे ती अजून एकदा मिळावी आणि जिल्हास्तरीय संधी आणि ह्या रग्बी खेळाची प्रॅक्टिस श्री पंधीवार सर यांच्या माध्यमातून त्यांनी खेळाडूंना दिली आहे. आणि धर्माबादची टीम मुलांची व मुलींची आणि स्तरीवर निवड झालेली आहे.
आम्हाला इथे आल्याबद्दल खूप छान वाटते आणि परिवार सरांमुळे आम्ही इथपर्यंत आलो आणि अजून पुढे जाणार आहोत, आम्हाला माहिती आहे. आणि पंदिवार सरांमुळेच आम्ही खूप राष्ट्रीय स्तरावर.
Hindussamrat 24 news करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.